कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोलगी येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराची पाचव्या दिवसाची दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी उत्साहात करण्यात आली. सकाळच्या सत्रात स्वयंसेवकांनी दैनंदिन कृती कार्यक्रम पूर्ण करून स्वच्छता मोहीम राबवली. तसेच जिल्हा परिषद शाळा साकली उमर येथे कुंपणाचे काम करून सामाजिक बांधिलकी जपली. दुपारच्या सत्रात दुपारी 2 ते 4 वाजतापर्यंत मशरूम शेती विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शक तथा आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त माननीय श्री राजेंद्र वसावे यांनी विद्यार्थ्यांना मशरूम कल्चर, व्यवसायाच्या संधी व समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. महाराष्ट्र शासनाकडून मिळालेल्या 51,000 रुपयांच्या पुरस्काराची संपूर्ण रक्कम वैयक्तिक वापरासाठी न करता कालो कुणबी सेवाभावी संस्था स्थापन करून समाजकार्यासाठी खर्च केल्याचे त्यांनी सांगितले. योग्य शासकीय फंडिंग मिळाल्यास संस्था समाजहित, रोजगार निर्मिती व पर्यावरण संरक्षणासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या समारोपावेळी डॉक्टर रवींद्र एस तीनगोटे यांनी स्वयंसेवकांचे पूर्ण वर्तुळ घेऊन फीडबॅक फॉर्मच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. यावेळी माननीय श्री राजेंद्र वसावे व त्यांच्या पत्नी लीलाताई वसावे यांनी कार्यक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. सायंकाळच्या सत्रात ग्रामस्थांसाठी सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात नृत्य, एकपात्री नाटक, संघनृत्य, आदिवासी नृत्य, रोडाली तसेच बालगोपालांचे नृत्य यांचा समावेश होता. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, सर्व प्राध्यापकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक व स्वयंसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.